नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सत्तावीस ते अठ्ठावीस एप्रिल दरम्यानच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचे प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. आणि कालचा पहिला प्रश्न होता, कोणत्या राज्य सरकारने एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये महिलांसाठी सक्षम करण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे? तर आपल्या महाराष्ट्र सरकारने. यानंतर भारताच्या तेविसाव्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर दिनेश माहेश्वरी यांची. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो राष्ट्रीय पंचायती राज दिन दोन हजार पंचवीस कोणत्या तारखेला साजरा केला गेला? तर चोवीस एप्रिल या तारखेला. यानंतर महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S कोण बनली आहे? तर अदिबा अनम बनली आहे. यानंतर लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आला? तर कुमार मंगलम बिर्ला यांना. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र राज्याला कृषी योजनांसाठी केंद्राकडून किती हजार कोटी रुपये मंजूर झाले आहे? तर दोन हजार तीनशे चौदा कोटी रुपये. यानंतर देशातील पहिली ए टी एम असणारी एक्सप्रेस ट्रेन कोणती ठरली आहे? तर पंचवटी एक्सप्रेस ठरली आहे. यानंतर आर बी आयने किती वर्षावरील मुलांना बँकेमध्ये स्वातंत्र्य अकाउंट उघडण्याची परवानगी दिली आहे? तर दहा वर्षावरील. यानंतर भारतातील एकूण कांदा उत्पादनांपैकी महाराष्ट्राचा वाटा किती टक्के आहे? तर आपल्या महाराष्ट्राचा वाटा आहे पस्तीस टक्के. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहतोय आपण, तर देशातील पहिल्या World Audio Visual and Entertainment समिटचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर मुंबईमध्ये. कोठे? तर मुंबईमध्ये करण्यात आले. यानंतर मित्रांनो आपण आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर यामध्ये आपण कालच्या आणि आजच्या दोन्ही चालू घडामोडी मिक्स केलेल्या आहेत, तर सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिल दरम्यानच्या. आणि पहिला प्रश्न आहे, तर पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सरकारने कोणत्या देशासोबतचा सिंधू जल करार स्थगित केला आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन ए पाकिस्तान या. कोणत्या? तर पाकिस्तान या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून भारत सरकारने पाकिस्तान सोबतचा सिंधू जल करार स्थगित केला आहे. तर पाकिस्तानी दहशतवादी गट लष्कर ए तय्यबाशी निगडीत प्रतिबंधित रेझिस्टन्स फ्रंटने हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. तर मित्रांनो, भयानक घटनेनंतर प्रमुख घोषणा पाहून घेऊयात आपण. तर अटारी सीमा बंद करण्यात आली, सिंधू जल करार स्थगित आणि पाकिस्तानमधील भारतीय उच्चायुक्तालय बंद. यानंतर पाकिस्तानी अधिकाऱ्यांना आठवडाभरात दिल्लीतून परतावे लागणार. यानंतर उच्चायुक्तालय बंद आणि पाकिस्तानचे नागरिक भारतामध्ये येऊ शकणार नाहीत आणि पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासांच्या आत भारत सोडावा लागणार आहे. तर मित्रांनो, काय आहे सिंधू जल करार हे देखील आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर सिंधू जल करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये एकोणीसशे साठ मध्ये झालेला एक ऐतिहासिक करार आहे. तर वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीने झालेल्या या करारानुसार सिंधू नदी प्रणालीतील पाण्याचे वाटप दोन्ही देशांमध्ये करण्यात आले होते. तर करारानुसार झेलम, चेनाब आणि सिंधू नद्या पाकिस्तानला तर रावी, बियास आणि सतलज नद्या भारताला वापरण्यास मिळाल्या. यानंतर मित्रांनो, या करारामुळे दोन्ही देशांमध्ये जलवाटपावर आधारित संघर्ष टाळला गेला. तर आजही हा करार जागतिक पातळीवर यशस्वी जलवाटप कराराचा एक आदर्श मानला जातो. यानंतर मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे, तर अलीकडे चर्चेत असलेला अरुण थ्री जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नेपाळ या. कोणत्या? तर नेपाळ या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत आणि नेपाळने नुकतेच अरुण थ्री जलविद्युत प्रकल्पामध्ये इलेक्ट्रोमेकॅनिकल कामे वेळेवर पूर्ण करण्यासाठी सुरुवात केली आहे. तर अरुण थ्री जलविद्युत प्रकल्प पूर्व नेपाळमधील संखुवासभा जिल्ह्यामध्ये कोसी नदीची उपनदी अरुण नदीवर आहे. तर ही नऊशे मेगावॅट रन ऑफ रिव्हर योजना आहे. तर याचा अर्थ ती मोठ्या जलाशयाची गरज न घेता नदीच्या नैसर्गिक प्रवाहाचा वापर करते. तर विद्यार्थी मित्रांनो, नेपाळविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नेपाळचे सध्याचे पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली आणि सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर रामचंद्र पौडेल आणि राजधानी आहे काठमांडू. ठीक आहे, लक्षात ठेवा.
यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर गुरुदेव कालीचरण ब्रह्म पुरस्कार दोन हजार पंचवीस नुकताच कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर अच्युत सामंत यांना. कोणाला? तर डॉक्टर अच्युत सामंत यांना. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर के I I T आणि के I S S चे दूरदर्शी संस्थापक आचार्य अच्युत सामंत यांना नुकतेच आसाममधील कोक्राझार येथे प्रतिष्ठित गुरुदेव कालीचरण ब्रह्म पुरस्कार दोन हजार पंचवीस ने सन्मानित करण्यात आले. तर हा पुरस्कार गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रस्टतर्फे शैक्षणिक आणि सामाजिक सक्षमीकरणाच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. तर बोडो समाजाचे महान समाज सुधारक आणि आध्यात्मिक नेते गुरुदेव कालीचरण ब्रह्मा यांच्या एकशे सहासष्टव्या जयंतीनिमित्त हा सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल कोठे सुरू करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई महाराष्ट्रामध्ये. कोठे? तर मुंबई महाराष्ट्रामध्ये. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी मुंबईमध्ये एका क्रूज जहाजाला हिरवा झेंडा दाखवून भारतातील सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलच्या कामकाजाचे औपचारिक उद्घाटन केले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्राविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. आणि राष्ट्रीय उद्याने तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. आणि आपल्या महाराष्ट्राविषयी काही महत्त्वाच्या आपण चालू घडामोडी देखील पाहून घेऊयात. तर भारताच्या जी डी पी मध्ये हे राज्य सर्वात मोठे योगदान देणारे राज्य ठरले आहे. आणि नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. आणि भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्याच्या वाधवण बंदराचे महाराष्ट्रामध्ये उद्घाटन देखील करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रामध्ये विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन देखील केले. आणि सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची माहिती आहे. आणि महाराष्ट्र हे एफ डी आय मिळविणारे सर्वात मोठे राज्य देखील बनले आहे. आणि दोन हजार पंचवीस मध्ये पुणे महाराष्ट्र येथे भारतीय लष्कर दिनाचे आयोजन देखील करण्यात आले. आणि देशातील पहिले ए आय विद्यापीठ कोठे आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे.
यानंतर मित्रांनो पुढील प्रश्नाकडे वळूया. तर गोल्ड हाऊस गाला दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या भारतीयाला सन्मानित केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रियंका चोप्रा यांना. कोणाला? तर प्रियंका चोप्रा यांना. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय चित्रपट अभिनेत्री प्रियंका चोप्रा जोनासला तिच्या हॉलिवूड आणि बॉलिवूडमधील कामासाठी पुढील महिन्यामध्ये गोल्ड हाऊस गाला दोन हजार पंचवीस मध्ये ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान मिळेल. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर दोन हजार पंचवीस सौदी अरेबिया ग्रांप्री म्हणजेच ग्रँड प्रिक्स कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऑस्कर पियास्त्री. कोणी? तर ऑस्कर पियास्त्री यांनी. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऑस्ट्रेलियन ड्रायव्हर ऑस्कर पियास्त्रीने वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जेद्दा कॉर्निश सर्किट येथे आयोजित दोन हजार पंचवीस सौदी अरेबिया ग्रँड प्रिक्स जिंकण्यासाठी प्रभावी कामगिरी केली आहे. तर दुसरे स्थान कोणाला मिळाले? तर मॅक्स वेस्टपेन यांना आणि तिसरे स्थान मिळाले चार्ल्स लेक्लेर्क यांना. कोणाला? तर चार्ल्स लेक्लेर्क यांना. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न पाहून घेऊयात. तर कोणत्या राज्यामध्ये गरिया आणि बोरशो बोरॉन उत्सव साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी त्रिपुरा या राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये? तर त्रिपुरा या राज्यामध्ये. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर त्रिपुराचे सध्याचे मुख्यमंत्री माणिक सहा यांनी अगरतळा येथील स्वामी विवेकानंद मैदानावर आयोजित दोन दिवसीय सांस्कृतिक महोत्सव गरिया आणि बोरशो बोरॉन उत्सव दोन हजार पंचवीस चे उद्घाटन केले आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात विद्यार्थी मित्रांनो. तर एम एस धोनीने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये कितवा सामना खेळला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चारशेवा. कितवा? तर चारशेवा सामना खेळला आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर एम एस धोनीने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये चारशेवा सामना खेळला आहे. तर तो या कामगिरी करणारा चौथा भारतीय क्रिकेटपटू ठरला आहे. तर या यादीमध्ये रोहित शर्मा पहिल्या स्थानावर आहे, तर दिनेश कार्तिक दुसऱ्या स्थानावर आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात मित्रांनो. तर महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहरामध्ये एफ आय डी महिला ग्रँड प्रिक्स स्पर्धा आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए पुणे या शहरामध्ये. कोणत्या? तर पुणे या शहरामध्ये. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्रामध्ये पुणे या शहरामध्ये एफ आय डी महिला ग्रँड प्रिक्स स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तर या स्पर्धेचा पाचवा टप्पा पुणे येथे तेरा ते चोवीस एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात आलेला होता. यानंतर दहावा प्रश्न, तर जागतिक बौद्धिक संपदा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सव्वीस एप्रिल रोजी. केव्हा? तर सव्वीस एप्रिल रोजी. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक बौद्धिक संपदा दिन दरवर्षी सव्वीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. तर जागतिक बौद्धिक संपदा दिवस साजरा करण्यामागचे कारण काय आहे? तर एकोणीसशे सत्तर मध्ये जागतिक बौद्धिक संपदा संघटनेचे म्हणजेच डब्ल्यू I P ओचे अधिवेशन सव्वीस एप्रिल रोजी सुरू झाले होते, म्हणून हा दिवस साजरा केला जात असतो. तर या दिवसाचा मुख्य उद्देश काय आहे? तर बौद्धिक संपदेबद्दल म्हणजेच I P बद्दल जागरूकता वाढवणे आणि नवोन्मेष व सर्जनशीलतेला प्रोत्साहन देणे हे आहे. आणि बौद्धिक संपदेमध्ये पेटंट, कॉपीराइट, ट्रेडमार्क, डिझाईन आणि ट्रेड सिक्रेट याचा समावेश होतो. यानंतर पुढील प्रश्न, तर आशिया ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी दक्षिण कोरिया या देशामध्ये. कोणत्या? तर दक्षिण कोरिया या. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चे आयोजन दक्षिण कोरियातील गुमी या शहरामध्ये होणार आहे. तर ही स्पर्धा सत्तावीस मे ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये गुमी सिविक स्टेडियम येथे पार पडेल. यानंतर मित्रांनो आशियातील सर्वश्रेष्ठ ॲथलेटिक्स या स्पर्धेमध्ये भाग घेतील. तर भारतानेही आपल्या एकोणसाठ खेळाडूंचा संघ जाहीर केला आहे, ज्यामध्ये प्रवीण चित्रवेल, शैली सिंग आणि अविनाश साबळे यांचा समावेश आहे. मात्र नीरज चोप्रा या स्पर्धेमध्ये सहभागी होणार नाही. आणि आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप ही दोन हजार पंचवीस पॅरिस ऑलिम्पिक पूर्वीची महत्त्वाची चाचणी समजली जाते. यानंतर मित्रांनो त्यामुळे या स्पर्धेचे महत्त्व अधिक वाढले आहे हे लक्षात ठेवा. यानंतर बारावा प्रश्न पाहूयात, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी मध्य प्रदेश या राज्याने. कोणत्या राज्य सरकारने? तर मध्य प्रदेश या राज्याने. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मध्य प्रदेश राज्य सरकारने वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना सुरू केली आहे. तर विस्तार पाहूयात. तर मध्य प्रदेश सरकारने नऊ व्याघ्र प्रकल्पांभोवती बफर झोन विकसित करण्यासाठी रुपये एकशे पंचेचाळीस कोटींच्या योजनेला मंजुरी दिलेली आहे.
यानंतर या योजनेमध्ये कुंपण घालणे, वन्यजीव संरक्षण आणि स्थानिक समुदायांसाठी कौशल्य विकास योजनांचा समावेश आहे. तर या योजनेचा उद्देश काय आहे? तर वाढत्या वाघांच्या लोकसंख्येला आधार देणे आणि त्यांचे संरक्षण करणे हे मुख्य उद्देश आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर ग्लोबल भारत परिषद कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात येत आहे? तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन डी हे योग्य उत्तर असणार आहे, तर तेलंगणा या. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ग्लोबल भारत परिषद दोन हजार पंचवीस तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथे आयोजित करण्यात आली आहे. तर ही परिषद एच I C C मध्ये पार पडली. तर यामध्ये शंभर देशांतील प्रतिनिधींनी सहभाग घेतला. तर मुख्य विषय जागतिक न्याय, शांतता, हवामान बदल आणि लिंग समतेवर आधारित होता. तर तेलंगणाने जागतिक स्तरावर नेतृत्व दाखवले आहे. यानंतर मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे. तर आज आपण चार प्रश्न एक्स्ट्रा घेतलेले आहेत. तर जागतिक लसीकरण सप्ताह दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात येत आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी चोवीस ते तीस एप्रिल दरम्यान. केव्हा? तर चोवीस ते तीस एप्रिल दरम्यान. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर जागतिक लसीकरण सप्ताह म्हणजेच डब्ल्यू I W हा जागतिक आरोग्य सेवा कार्यक्रम आहे, जो विशेषतः दरवर्षी एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये चोवीस ते तीस दरम्यान साजरा केला जातो, ज्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर लसीच्या वापरामध्ये प्रोत्साहन देणे आणि सर्व वयोगटातील लोकांना संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण करणे हे मुख्य उद्देश आहे. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, कोणत्या राज्य सरकारने एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि Subscribe करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.